कोण म्हणतो येणार नाही? कोण म्हणतो येणार नाही?
चला, आता काय करायचं करा तुम्ही.
एक मिनिट, एक मिनिट, समोर समोर. मॅडम, नेमकं
की आपण निवडून आल्यावर आपल्या गावाचा विकास झाला पाहिजे.
मी निर्मला मच्छिंद्र पाटील पहिल्यांदाच या रणसंग्रामामध्ये सामील होत आहे. माझ्या अगदी 15वी पासून ते MA पर्यंतच्या प्रवासामध्ये मी राजकारण म्हणजे काय अनेक व्याख्या पाहिलेल्या, पण पहिल्यांदा रणांगणात उतरल्यानंतर मला असं जाणवलं की बऱ्याच लोकांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला, पण काही ठिकाणी असं जाणवलं की उमेदवारांना काही विरोधी धमकावलं होतं, त्यामुळे त्या लोकांनी असं म्हणजे लांबूनच आम्हाला रिस्पॉन्स दिला. तर असं जाणवलं की काही ठिकाणी उमेदवारांवर दडपशाहीचं वातावरण निर्माण करण्यात आलं, काही ठिकाणी स्त्रिया असतील त्यांना थोडं असं धमकावण्यात आलं. पण माझ्या मते तरी मतदार हा आपल्यावर एक प्रकारचं हे करतोय की आपल्याला एक चांगला उमेदवार, नेता चांगला निवडून द्यायचा आहे, त्यामुळे ते स्वतःचं मत आपल्याला देतात. आणि जर आपण असं त्यांना धमकावून वगैरे मतदान आपल्या पक्षाकडे वळवून घेत असू तर ते त्यांच्यावर सुद्धा एक दडपशाहीचं, स्त्री असो पुरुष असो, मतदार कोणताही असो, एक माणुसकीच्या हक्काने मी त्यांच्याकडे पाहिलं तर चांगल्या प्रकारे त्यांनी मला प्रतिसाद दिला. माझा एकच उद्देश असणार आहे की गावाचा सर्वांगीण विकास करायचा आहे. सामाजिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मला गावाचं नाव अगदी विकासाच्या पताकेवर रोवायचं आहे. त्यामुळे मी खऱ्या अर्थाने खूपच गावाचा रिस्पॉन्स चांगला मिळतो आहे. जर अशाच प्रकारे मला गावकऱ्यांनी चांगल्या मतांनी विजय करून आणलं आणि निवडून दिलं तर मी गावाचा खऱ्या अर्थाने चांगल्या प्रकारे विकास करेन, एवढं मी मताने सांगू शकते.
सर, नेमकं हां.
वसंत म्हात्रे. आज जवळजवळ 40 वर्षापासून मी राजकीय दृष्टीने काम करतो. मी केंद्रीय सेवेमध्ये कार्यरत होतो, त्याच्यामुळे मला ह्या राजकारणामध्ये उतरता येत नव्हतं. परंतु गावाचा विकास, गावाची सुधारणा ह्या माझ्या मते महत्त्वाचा मुद्दा होता. आणि मी जवळजवळ आज 2017, जून 2017मध्ये मी रिटायरमेंट होणार होतो, परंतु 2016ची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून मी या अगोदर माझा नोकरीचा राजीनामा दिला होता. राजीनामा दिल्यानंतर आज ती वेळ आलेली आहे आणि आज या वेळेला मी राजकारणामध्ये सक्रिय उतरलो. याचं कारण एकच, पंचायतमध्ये चाललेला भ्रष्टाचार आणि अनागोंदी कारभार, सगळे सभासद लोकांना कायदेशीर बाबी कळत नाहीत आणि मी आवर्जून कायदे पुस्तकं वाचून, पंचायतचा अभ्यास करून मी याच्यामध्ये उतरलेलो आहे आणि यापुढे भ्रष्टाचार हा पूर्ण निपटून काढणार आहे. नाही खाणार, नाही खाऊ देणार, हा माझा पहिला उद्दिष्ट असेल. आणि प्रथम गावामध्ये स्वच्छता हे माझं पहिलं उद्दिष्ट असेल आणि गावाचा विकास हा माझा महत्त्वाचा मुद्दा असेल.
नेमकं पॅनल प्रमुख आहेत, नेमकं काय विकासाचा मुद्दा आपण धरून या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत?
मी प्रथम आमच्या गावातील नागरिकांना हात जोडून विनंती करतोय, मी पॅनल प्रमुख म्हणून, की जो गावात तो काही चाललेला आहे अनुगोदी आणि गरीब लोकांना वगैरे त्रास वगैरे जे होतोय आणि तो त्रास आम्हाला सुद्धा तो अतिशय किलसवण वाटतोय. तरी पण मी माझ्या पॅनलच्या दृष्टीने असे आहे की आम्हाला कॅन्डिडेटचं तर धमकावणं, हे करणं, ते करणं, पण मला जे कॅन्डिडेट चांगल्या प्रकारे जे भेटलेले आहेत आणि ते कॅन्डिडेट असे आहे की ते खाणार नाही आणि खाऊन देणार नाही, हे मी पूर्णपणे आमच्या गावाच्या जनतेला ग्वाही देतो. आणि गाववालेसुद्धा रिस्पॉन्स देऊन आम्हाला भर मोठ्या मतदारसंघाने आम्हाला निवडून देतील असा माझा ठाम विश्वास आहे आणि देतील. आणि त्या विश्वासावर माझं नंतर मी गावाच्या विकासाच्या दृष्टीने किंवा गोरगरीब जनतांना जो काही अन्याय होतो वगैरे, अनधिकृत बांधकामाचा काय हे होतो किंवा कोणाला परमिशन देत नाही वगैरे, अशा अनेक प्रकारच्या समस्या ज्या गोरगरिबांना होतो तो होऊ देणार ना. आणि अतिशय निर्मल लोक जगण्याने गावातील लोक निर्मल अशी जगतील अशी मी सर्व गावच्या लोकांना आणि मी तुमच्या चॅनलतर्फे मी लोकांना विनंती करतो की आम्हाला भरघोस असा मताने विजय करो आणि मला त्यांची सेवा करण्याची संधी मिळावी ही पांडुरंगाचरणी प्रार्थना करतोय.
योगेश भाई, नेमकं काय सांगाल, जी निवडणूक लढवत आहेत आपण, कशा प्रकारे आपल्याला मतदारांचा सहकार्य मिळत आहे?
आम्ही जी निवडणूक लढत आहे ती पूर्ण शिवसेनाचे युवा सेना आणि शिवसेनाचे जे कार्यकर्ता आमचे आहेत सर्वांचा चांगल्या प्रकारे आम्हाला पाठिंबा आहे. आणि आज फर्स्ट टाईमच आम्ही रॅली काढली, त्यामध्ये आम्हाला एवढा रिस्पॉन्स चांगला मिळाला का आम्ही आता असं सांगू इच्छित आहेत की आमचे 9चे 9 सीट येणारच येणार असे.